ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय 19व्याचं पारायण करणार आहोत. तरी सर्वांनी माझ्याबरोबर वाचा किंवा ऐकू शकता. या अगोदरच्याही अध्यायाचे पारायण व्हिडिओ टाकलेले आहेत. नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये विविध ग्रंथाचे वाचन आणि पारायणाचा लाभ घ्या. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची ये चरणा, कर सपुट जोडून विनवितसे तया वेळी. जय जय सिद्ध योगीश्वरा, तुची ज्योती अंधकारा, भक्तजनाच्या मनोहरा, भवसागर तारका. अज्ञान तिमी रजनीत निजलो होतो मदोन्मत, gurucharitra मज अमृत प्राशान करविले दातारा. त्याने झाले मज चेत ज्ञान सूर्यप्रकाश होत, तुझे कृपेने जागृत झाल स्वामी सिद्धमुनी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा, कृपा करी गा दातारा. म्हणून लागला चरणासी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारून श्री गुरु महिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकित सांगेन एके गुरुची कथा. औदुंबर तळी अतिप्रीता होते श्री गुरु परियसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. अश्ववृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदशास्त्र. श्री गुरु प्रीती औदुंबर कवन कारण निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याची या वृत्तांता. जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारीला. नखे करून दैत्यासी विदारिले कोपेसी, आतंडी काढून या हर्षे घालती माळ गळा नरहरीने. त्या दैत्याचे पोटी विष होते काळकुटी, जैसी वडवाग्नी हो मोठी तैसे विष परियसा. विदारण करिता दैत्यासी विधले विष त्या नखासी, तापली नखे बहुवसी एक शिष्या एक चित्ते. ते समयी महालक्ष्मी घेऊनी आली अतिप्रेमी, औदुंबर फळनामी शांती कारणे नखासी. ते वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नृसिंहदेव देता झाला लक्ष्मीसी खेव, संतोषोनी उभय देव वर देती तयवेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेसी, सदा फळीत तू होसी कल्पवृक्ष तुझे नाम.
जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितसी. तुझ देखताची परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पाहुनी एक. फळ प्राप्त होय निके पापा वेगळा होय नर. वांझ नारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता. जे नर असतील दैन्य पीडिता सेवित होतील स्त्रियायुक्त. तुझी छाई बैसोन जे जन करीती जपानुष्ठान. अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यासी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत. भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नव्हती कवने दिवसी. ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी. कल्पना पुरती भरवसी कलियुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझ पासी लक्ष्मी सहित शांतीसी. म्हणून वर देती हर्षी नरसिंह मूर्ती तयवेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोची कल्पतरू. नरसिंह मूर्ती होता उग्र शांत झाली तयापासी. या कारणे श्री गुरुमूर्ती नरसिंह मंत्र उपासना करीती. उग्रत्वाची करावया शांती औदुंबरी वास असे. अवतारापण तयाचे स्थान आपुले असे साचे. शांतवन करावया उग्रत्वाचे म्हणून वास औदुंबरी. सहज वृक्ष तो औदुंबर कल्पवृक्ष समान तरू. विशेषे वास केला श्री गुरु कल्पिली फळे तेथे होती. तया कल्पद्रुमातळी होते श्री गुरु स्तोम मोळी. ब्रह्मा विष्णू नेत्र भाळी देह मानुषी धरोनिया. भक्तजना तारणार्थ पावन करीती समस्त तीर्थ. अवतारत्रय मूर्ती गुरुनाथ भूमीवरी वर्ततसे. वृक्षातळी अहर्निसी श्री गुरु असती गोपेसी. माध्यान्ह कळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी वसई 64 योगिनी. पूजा करावया माध्यान्ही श्री गुरु जवळी येती नित्य. नमन करुनी श्री गुरुसी नेती आपुले मंदिरासी. पूजा करीती विधीशी गंध परिमळ कुसुमे. आरोगोनी तया घरी पुनरपी येती औदुंबरी. एके समयी द्विजवरी विस्मय करीती देखुनिया. म्हणती अभिन याती कैसा न क्री भिक्षा ग्रामात ऐसा. असतो सदा अरण्यवासा कवने परी काळकंठी. पाहू याचे वर्तमान कैसा क्रमितो दिनमान. एखादा नर ठेवून पाहू अंत यतीश्वराचा. ऐस विचारुनी मानसी गेले संगमस्थानासी. माध्यान्ह समयी तयासी भय उपजले अंतकरणी. पाहू म्हणती श्री गुरुचा अंत.
तेची जाती यमपंथ ऐसे विप्र मदोन्मत्त अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुले स्थानासी गंगनुज थडियेसी होता वृत्ती राखीत. त्याने देखिले श्री गुरुसी आल्या योगिनी पूजेसी गंगेमध्ये येता कैसी मार्ग झाला जळात. विस्मय करीतो नरू म्हणे कैसा यतीश्वरू द्विभाग झाला गंगापुरू केवी गेले गंगेत. श्री गुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. पाहत होता गंगानुज म्हणे कैसे झाले चोज अवतार होईल ईश्वर काज म्हणून पूजिती देवकन्या. एरी दिवसी मागुती हाती घेऊन आरती देवकन्या ओवाळीती श्री गुरु ते नमुनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित हो का नर होता पाहत तोही गेला सर्वची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभार झाले गंगेत द्वारू भीतरी दिसे अनुपम्य पुर रत्नखचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसे तेजे दिनकर श्री गुरु जातची समस्त पुर घेऊन आले आरती. ओवाळून आरती ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती सिंहासन रत्न खचिती बैसे घालिती तया समयी. पूजा करीती विधीसी जे का उपचार षोडशी अनेका परी षडश्रेषेसी आरोगिले तैवेळी. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दिसती तया स्थानी त्रयमूर्ती जैसा शूलपाणी पूजा घेऊन तक्षणी मंग परतले तैवेळी. देखोनिया तया नरासी म्हणती तू का आलासी विनवितो नर स्वामी सोमियासी सहज आलो दर्शनाते. म्हणून लागला गुरुचरणी तल्लीन होऊन अंतकरणी म्हणे स्वामी गिरिजा रमणा होसी त्रयमूर्ती तुझे एक न कळे तुझे स्वरूप न कळे तुझे स्वरूप ज्ञान संसार माया वेष्टून तू तारक या भवानी उद्धरावे स्वामिया. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी अज्ञान म्हणजे रजनीसी ज्योती स्वरूप तुझे एक. तुझे दर्शन होय ज्यासी सर्वाभीष्ट फळ होय त्यासी इह पर अप्रयासी जोडे नरा न लागता क्षण. ऐस्या परितो देखा स्तुती करीतो नर ऐका. संतोषुनी गुरुनायके आश्वासिले तयावेळी. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी जे जे तू इच्छिसी मानसी सकाळ भीष्ट पावसील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवनासी जय दिवसी प्रगट करीसी तू ते हानी होईल जाण.
येणे परितयासी श्री गुरु सांगती परियेसी, लाले औदुंबरापासी गंगानुज समागमे. श्री गुरुचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण, वृत्तीस्थानी जाताची क्षण निदान त्यासी लाधले. ज्ञानवतो झाला नरू, नित्य सेवा करीतो गुरु, पुत्र पौत्र स्त्रिया कर महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवसी, सेवा करी कलत्रेसी एको भावे करुनिया. वर्तता ऐसे एके दिवसी. आली पौर्णिमा माघमासी, नमन करुनी श्री गुरुसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु, माघ स्नानी प्रयाग थोरू, म्हणून सांगती द्विजवरू, काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान, कैसे वाराणसी वाराणसी भुवन, नेनो आपण यतिहीन, कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी, पंचगंगा संगमेसी, प्रयाग जाणावे भरवसी, काशीपुर ते जुगुळ. दक्षिण गया कोल्हापूर, त्रिस्थळी ऐसे मनोहर, जरी पहासी प्रत्यक्षाकार, दाविन तुझ चालाता. बैसले होते व्याघ्रजिनी, धरी गा मागे दृढ करुनी, मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातकाळी. तेथे स्नान करुनी गेले काशीस मध्यान्ही, विश्वनाथा दाखवुनी सर्वची गेले गयेसी. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ऐसी त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानी, येणे परितया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती, श्री गुरुमनी विचारिती आता येथे गौप्य व्हावे. ऐसे परितया स्थानी प्रकट झाले श्री गुरुमुनी, अमरेश्वरा ते पुसोनी निघत झाले तयवेळी. श्री गुरु निघता तेथुनी आल्या 64 योगिनी, निनविता ती करुणावचनी, आम्हा सोडून केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी, तापत्रय हरती दोषी, अन्नपूर्णा तुम्हापासी, केवी राहू स्वामिया. येणे परी श्री गुरुसी योगिनी विनविती भक्तीसी, भक्तवत्सले संतोषी दिदला वर वेळी. श्री गुरु म्हणती तयासी, सदा असो औदुंबरेसी, प्रकटार्थ जाणे पूर्वेसी, स्थानामुचे येथेची असे. तुम्ही राहावे येथे औदुंबरी, कल्पवृक्ष मनोहरी, अन्नपूर्णा प्रीतिकरी, औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर, अमरापूर पश्चिम तीर, अमरस्थान हेची जाना.
प्रख्यात होईल स्थान बहुत, समस्त नर पूजा करीत, मनकामना होय त्वरित, तुम्ही त्यासी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी, आमुच्या पादुका मनोहरी, पूजा करीती ते जे तत्परी, मनकामना पुरती जाना. येथे असे अन्नपूर्णा, नित्य करीती आराधना, जेणे होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापविनाशी काम्यतीर्थ, सिद्ध तीर्थास्नान करीत, सात वेळ स्नपन करीत, तुम्हा सहित औदुंबरी. 60 वर्ष वांजेसी, पुत्र होती शतायुषी, ब्रह्महत्या पापनिसी, स्नान मात्रे त्या तीर्था. सोमसूर्यग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी, स्नान करीती फळे कैसी, एका श्रोते एकचित्ते. शृंगखुर सुवर्णेसी, अलंकृत धेनुसी, सहस्र कपिला ब्राह्मणासी, सरनदी तीरी एका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी, जप करीती जे मन निर्मळी, कोटी गुणे होती फळे, होम केलिया तैसेची. रुद्र जपोनी एकादशी, पूजा करीती मनोमानसी, अतिरुद्र केले फळ सदृशी, एका चित्ते परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य, पदोपदी वाजपेय यज्ञ फळ तेथे परियेसा. नमन करिता येणे परी, पुण्य असे अपरंपारी, प्रदक्षिणा दोन चारी, करुणी करणे नमस्कार. कुष्ठ असेल अंगहीन, त्याने करणे प्रदक्षिणा, लक्ष वेळ करिता जाना, देवा समान ध्येय होय. ऐसे स्थान मनोहरू, सहज असे कल्पतरू, म्हणून सांगता ती गुरु 64 योगिनीसी. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून, जेथे होते गाणगा भुवन, भीमातीरी अनुपम्य विश्वरूप जगन्नाथ, अखिल ठाई असे वसत, औदुंबरी प्रीती बहुत, नित्य तेथे वसतसे. गोप्य राहुनी औदुंबरी, प्रकट रूपे गाणगापुरी, राहिले गुरु प्रीती करी, प्रख्यात झाले परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा आहे ऐसी, प्रकट झाले बहुसी गाणगापुरी परियेसा. म्हणून सरस्वती गंगाधर, सांगे gurucharitra विस्तार, भक्तिपूर्वक एकती नर, लाभे चतुर्विध पुरुषार्थ. gurucharitra कामधेनू, जे एकती भक्ती जनू, त्याचे घरी निधानू, सकळाभीष्टे पावती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमान योगिनी प्रीती दीनदर्शन तथा वरप्रदान नाम 19 अध्याय. श्री गुरुदत्तात्रेय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
ओम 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 श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. अध्याय 19वा, गुरुचरित्रातील अध्याय 19वा वाचन पारायण संपूर्ण पूर्ण झालेला आहे. आज आपण सर्वांनी gurucharitra adhyay 19 ओव्यासहित श्रद्धेने आणि एकाग्रतेने वाचला किंवा तुम्ही ऐकलं असेल. हा अध्याय आपल्याला एक महत्त्वाचा बोध देतो. गुरु केवळ मार्ग दाखवत नाहीत, ते चालायला बळही देतात. जी गोष्ट आपल्याला अशक्य वाटते ती गुरुकृपेने सहज घडते. पण त्यासाठी आपलं मन नम्र, शांत आणि समर्पित असणं आवश्यक आहे. आजच्या पारायणात जर मन थोडंसं हलकं झालं असेल, अंतर्मनात विश्वासाची ज्योत पेटली असेल किंवा डोळे आपोआप मिटले असतील, तर समजा गुरुची कृपादृष्टी तुमच्यावर आहे. पारायणानंतर काही क्षण कोणताही विचार न करता फक्त शांत बसा आणि मनात म्हणा, श्री गुरुदेव दत्त, माझ्या आयुष्याची सूत्रे आता तुमच्या हाती आहेत. मला सदैव चांगली सद्बुद्धी द्या. हा अध्याय पुन्हा पुन्हा ऐकावा, कारण प्रत्येक श्रवणात नवीन अर्थ, नवीन बळ आणि नवीन विश्वास मिळतो. जर हा गुरुचरित्र पारायण तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा दिव्य अनुभव इतर गुरुभक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. पुढील गुरुचरित्र अध्यायाच्या ओव्यासहित पारायणात आपण पुन्हा भेटूच. तोपर्यंत गुरुच्या चरणी मन अर्पण करा आणि निश्चिंत राहा. गुरु आहेत, ते सर्व पाहत आहेत. अहंकार न ठेवता चांगल्या मनाने श्रद्धा करा. श्री गुरुदेव दत्त. जय श्री नरसिंह सरस्वती. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. तसेच आपल्या चॅनलवर इतर अवांतर वाचनाचे किंवा इतर ग्रंथाचेही व्हिडिओ आहेत, नक्की पहा. धन्यवाद.